हाय, हॅलो, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? मजेतच राहा. सर्वांना सर्वात सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ. तर चला, आज ना माझ्यासाठी खूप शुभ दिवस आहे, म्हणून मी व्हिडिओची सुरुवातही मस्त प्रसाद बनवूनच केलेली आहे. तर तुम्हाला समजलेच असेल, जर तुम्ही माझा कालचा व्हिडिओ बघितला असेल तर मी कालच्या व्हिडिओतच सांगितले होते की मला उद्या देव्हाऱ्याची स्थापना करायची आहे. तर देव्हाऱ्याची स्थापना करण्याआधी मी गोड बनवण्यापासूनच सुरुवात केली आहे. व्हिडिओलाही गोड बनवण्यापासून सुरुवात केलेली आहे. तर चला, आता देव्हाऱ्याची स्थापना करण्याआधी जिथे मला देव्हारा ठेवायचा आहे ना, तिथे मी सगळ्यात पहिले स्वच्छ करून घेतलं, पुसून घेतलं आहे आणि त्यानंतर ती जागा पवित्र केली आहे. जागा पवित्र म्हणजे त्यावर मी गुलाब पाणी आणि गोमित्राचं शिंपण केले. त्यानंतर त्याच्या बाजूला मी एक दिवा लावून घेतला आहे, म्हणजे दीप प्रज्वलित केले आहे. कारण आपण कोणतीही पूजा करताना, इवन रोजचीही जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा आपण सगळ्यात पहिले दिवा लावतो. तर त्याच पद्धतीने देव्हारा स्थापन करण्याच्या आधी मी छानशी बघा इथे समई लावून घेतली आहे. समईला हळदी कुंकू वाहिले, त्यानंतर त्याला म्हणजे एक फुलंही वाहून मी देव्हाऱ्याची स्थापना करण्याची सुरुवात केली आहे दीप प्रज्वलित करून. त्यानंतर ज्या जागेवर मला देव्हारा स्थापन करायचा होता त्या जागेवर मी छानशी, त्या जागेवरही मी गोमित्राचे शिंपण करून घेतले होते याआधी. त्यानंतर मी तिथे छानसं स्वस्तिक काढलं आहे तांदळाने आणि त्यावर आहे ना मी ठेवणार आहे अशोकाची फुलं, कारण अशोकाचे पाने ठेवणार आहे. अशोकाचे पाने ठेवण्याचे कारण की अशोकाचे पान आहे ना आपल्या घरातले म्हणजे वास्तूतले दोष दूर करण्यासाठी असतो, त्यानंतर सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी असतो. अशोकाच्या पानांचे म्हणजे जे नाव आहे ना अशोक, म्हणजेच आपल्या घरातले शोक दूर करणारा असा असतो. म्हणून मी या पूजेमध्ये अशोकाच्या पानांचा म्हणजे वापर केला आहे. तर हे बघा, असा देव्हारा मी घेतला आहे. देव्हारा थोडा मोठाच आहे माझा. तर त्या देव्हाराही मी आधी पुसून वगैरे ठेवला होता, त्यामुळे डायरेक्ट जागेवर ठेवल्यानंतर मी देव्हाऱ्यावरही गोमित्र आणि गुलाबजलचे शिंपण करून घेतले. आता मी देव्हारात देवांची मांडणीला सुरुवात करणार आहे. तर कसं आहे ना, मी देवांची मांडणी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने करणार आहे. तर देवांची मांडणी करतानाही जसं देव्हाऱ्याची स्थापना करण्याआधी मी दीप प्रज्वलित केले होते. तसेच देवांची मांडणी करताना मी सर्वात प्रथम सुरुवात करणार आहे ती गणपती बाप्पापासून, कारण कोणतेही शुभ कार्य करताना आपण प्रथम मान हा गणपती बाप्पांनाच देत असतो, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. त्याचप्रमाणे मी सगळ्यात प्रथम गणपती बाप्पांना गोमित्राने आणि पंचामृताने छानशी अंघोळ घालून घेतली आणि त्यांची सगळ्यात प्रथम स्थापना केली आहे मी देव्हाऱ्यामध्ये. तर हे बघा, पान ठेवले आहे, पानावर मी तांदूळ ठेवले आणि त्या तांदळावर मी गणपती बाप्पांना ठेवले आहे. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू वाहून फूल वगैरे वाहून घेतले. अशा प्रकारे मी देवाची मांडणी करण्याची सुरुवात केली. ही देवांची मांडणी आणि पूजा करताना ना मला खरंच खूप छान आणि प्रसन्न वाटते. खूप दिवसाची इच्छा होती देव्हारा घेण्याची आणि Finaly ती इच्छा माझी पूर्ण झाली. कसं ना, रेंटचे रूम असल्यामुळे ना प्रत्येक वेळेस देवांची पण जागा बदलायची, जसं रूम बदलायचा ना तसंच देवांचीही जागा बदलायची. मी तर खूप वेळा म्हणजे माझे कधी देव चौरंगावर ठेवले, तर कधी पाटावर ठेवले होते, तर कधी काचेवर ठेवले होते, म्हणजे ब्रॅकेट ठोकून त्याला काच लावून त्यावरही मी देव ठेवलेले आहे. तर एकदा एक शेजारच्या मावशी आल्या आणि त्यांनी मला सांगितले होते की देव कधीही काचेवर ठेवायचे नसता आणि ते उंचीवरही ठेवायचे नसतात. तेव्हा मी तिथून देव काढून चौरंगावर ठेवले होते. तसेही मी ते चौरंगावरून टेबलवर वगैरे कसे ठेवले, का ठेवले हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलेच होते. तर आता कितीही रूम चेंज झाले तरी देवांची जागा काही चेंज होणार नाही, त्यामुळे खूप बरं वाटतंय. आणि कसं आहे ना, जेव्हा मी काचेवर म्हणजे देव ठेवत होते ना, तेव्हा त्या मावशीने मला हेही सांगितलं होतं की जमिनीच्या थोड्या उंचीवरच देव असायला हवे, खूप उंचही नाही किंवा खूप खालीही नाही, असंही त्यांनी मला सांगितलं होतं. त्यामुळे मी देव्हारा घेताना हा जमिनीला थोडासा उंच असेल असाच घेतलेला आहे. तसंही व्हिडिओमध्ये पूर्ण देव्हारा तुम्हाला काही दाखवता आला नाही, तर मी पूर्ण देव्हारा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल. तर अजून कसं आहे ना, मी म्हणजे खूप विचार केला म्हणजे मी ना जेव्हा माझं स्वतःचं घर होईल ना तेव्हाच देव्हारा घेईल असाही विचार मी केला होता. पण कसं आहे, घर घेणं काही तेवढं सोपं नाही आणि घर कधी होईल आणि मी कधी देव्हारा घेणार असा विचार केला, म्हणजे असा विचार आला. आणि त्यानंतर ना म्हटलं नाही आता देव्हारा घ्यायचाच. आणि एकदा आपण कसं आहे ना, पूजा करतानाच असं मनात आलं की मी ह्याच देवाला सांगते की माझं स्वतःचं घर होऊ दे असं, तर देव असंही म्हणत असतील की आम्हाला उघड्यावर ठेवते आणि स्वतःसाठी घर मागते वगैरे, असंही मनात माझ्या खरं विचार आला होता. पण चला, कसं मन आहे शेवटी ते काही विचार करतं, पण देव कधी आपल्यासाठी असा विचार करत नाही. जेव्हा वेळ येते तेव्हा तो आपल्याला सगळं देतो, हे तर खरंच आहे.
तर हे बघा, अशा प्रकारे मी देवाची मांडणी करून घेत आहे. तसे तुम्हाला सांगितलं की माझ्याकडे एवढेच देवे, माझ्या देव्हाऱ्यामध्ये टाक नाही आहे, फक्त एक कुलदेवतेचा फोटो असतो. आणि मी देव्हाऱ्यामध्ये बघा कळशाचीही Puja करून घेतलेली आहे. जेवढी मला माहिती आहे त्याप्रमाणे मी देवाची मांडणी करते. आणि प्रत्येकाची कसं आहे ना, पूजेची परत देवाऱ्याच्या देवाची मांडणी वगैरे वेगवेगळीच असते. मला माहिती असल्याप्रमाणे मी देव्हाऱ्याची स्थापना आणि पूजेची मांडणी करून घेत आहे. कळस वगैरे ठेवल्यामुळे, मांडल्यामुळे खूपच छान वाटत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे सगळ्या देवांची मांडणी मी केली आहे आणि छानशी फुलं देवांना वाहून घेतली आहे. तर बघा कसं दिसतं आहे तुम्हाला माझ्या देवांची केलेली मांडणी. मांडणी वगैरे झाल्यानंतर मी पुन्हा समया लावल्या आणि त्यानंतर मी रांगोळी वगैरे काढली. आधी रांगोळी काढली नाही, कारण म्हटलं पुसून वगैरे जाईल त्या कारणाने. तर अशा प्रकारे मी सगळा देव्हारा आता छानसा मांडून घेतला आहे. जो हार मला काल भेटला नव्हता जसा पाहिजे होता तसा, तर रात्री येताना मिस्टरांनी तो हार आणला. तर हार एक खूप छान वाटत होता देव्हाऱ्याला. आणि त्यानंतर जसं गृहप्रवेश करताना म्हणजे आपण नवीन घर घेतो त्या घराची वास्तू शांती करतो ना, त्यावेळेस जसं आपण होम करतो त्याच पद्धतीने मी इथे छोटासा हवन करून घेतला आहे. म्हणजे तामनमध्ये गौरी वगैरे ठेवून मी होम छोटासा करून घेतला. तर आणि त्यानंतर आरती वगैरे करून अशा प्रकारे माझे म्हणजे देव्हाऱ्याची स्थापना आणि देवाची मांडणी मी करून घेतली. तर माझी देव्हारा आणि माझ्या देवाची मांडणी तुम्हाला कशी वाटली आणि कुठे चुकलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की कोणते देव कुठे ठेवायला पाहिजे होते किंवा अजून काही करायला पाहिजे होते का. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.